हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Rigid. Rigidचा मराठीत अर्थ कडक, ताठर, कठोर, कडक शिस्तीचा, न बदलणारा किंवा बदलाचा विरोध करणारा होत आहे. Rigidला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was a fairly rigid person who had strong religious views. दुसरा वाक्य आहे, This rigid approach stifles creativity. तिसरा वाक्य आहे, Her face was rigid with terror. चौथा वाक्य आहे, He is rigid about points of procedure.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.